नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. देशाची खरी ओळख काय आहे? धर्म की राष्ट्र? आपली श्रद्धा वेगळी असली तरी आपली ओळख एकच, आपली हवा एकच आणि आपली मातृभूमी एकच. शेवटी आपण सर्व भारतीयच आणि हेच दाखवून दिलं आहे ह्या एक ऐतिहासिक बैठकीने, जे नुकतीच नवी दिल्ली येथे पार पडली. या नवी दिल्लीतील हरियाणा भवन येथे नुकतीच एक अशी बैठक झाली जी कदाचित पुढचे अनेक वर्षासाठी हिंदू मुस्लिम नात्यामध्ये नवा अध्याय लिहू शकते. राष्ट्रीय सरसंचालक मोहन भागवत यांनी देशभरातील जवळपास साठ मुस्लिम धर्मगुरूशी संवाद साधला. या बैठकीचं वैशिष्ट्य म्हणजे ती केवळ औपचारिक नव्हती, तर प्रत्यक्ष मुद्द्यावरती उघडपणे होणारी चर्चा होती. या संवादात मशिदी, मंदिरे, गुरुकुल, मदरसे यामधील विश्वासाचा पूल कसा बांधायचा यावरती भर होता. दोन्ही बाजूंनी मान्य केलं की गैरसमज हा तणावाचा मूळ आहे आणि संवाद हेच तणावाचं उत्तर आहे. बैठकीदरम्यान वक्फ कायदा, समान नागरी हक्क, शिक्षण तसेच समाजातील पसरलेल्या अफवा आणि द्वेष यावर सखोल चर्चा झाली. एकच उद्दिष्ट आणि उद्दिष्ट हेच देशहितासाठी मिळून काम करणं. इमाम उमर अहमद इलियासी यांनी बैठकीनंतर दिलेला संदेश विशेष महत्वाचा होता. आपल्या श्रद्धा वेगळ्या असल्या तरी आपण सारे भारतीय आहोत. राष्ट्र आपल्या सर्व मतभेदापेक्षा मोठा आहे. हे वाक्य फक्त धार्मिक नेत्यासाठी नाही, तर आपल्यापैकी प्रत्येकासाठी एक धडा आहे. कारण आजच्या सोशल मीडियाच्या काळात अफवा, चुकीची माहिती, द्वेष पसरवणं सोपं झालेलं आहे. पण जर धर्मगुरू आणि मोठे नेते एकत्र येऊन संवाद सुरू करू शकत असतील, तर आपण सामान्य नागरिकांनी एकमेकाशी बोलून गैरसमज दूर केले पाहिजे आणि ते करायला पाहिजे. या बैठकीने दिलेला मोठा धडा म्हणजे विश्वास वाढवायचा असेल तर एकत्र बसून बोलायला लागेल, भांडण नव्हे तर समजून घ्यावं लागेल. त्यामुळे आजचं हे पाऊल केवळ सुरुवात आहे. पुढे अनेक बैठकी होतील, अनेक संवाद होतील, पण महत्वाचं म्हणजे आपण त्या संवादाचा भाग बनतो का? आणि ही जी राष्ट्रहिताची बैठक झाली, दोन धर्मामध्ये झाली, ज्या धर्मामध्ये नेहमी तेढ निर्माण होतात, ज्या धर्मामध्ये नेहमी गैरसमज निर्माण होतात, एकमेकाची माथे भडकून एकमेकावर भांडण करावा करायला लावणारी अनेक काही मंडळी इथे या देशामध्ये आहे. ह्यासाठी ही बैठक खूप महत्वाची होती. आणि ह्या दोन समाजामधला, या दोन धर्मामधला जो गैरसमज आहे तो ह्या बैठकीने दूर झाला असं समजायला हरकत नाही. धर्म, जाती, भाषा काही असो, आपण सगळे एकच आहोत, राष्ट्राचे एकाच राष्ट्राचे नागरिक आहोत हे विसरून चालणार नाही. कारण हिंदू असो वा मुस्लिम, शीख असो वा ख्रिश्चन, राष्ट्र हे एकच आहे आणि राष्ट्रधर्म एकच आहे, तो म्हणजे भारत. नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. देशाची खरी ओळख काय आहे? धर्म की राष्ट्र? आपली श्रद्धा वेगळी असली तरी आपली ओळख एकच, आपली हवा एकच आणि आपली मातृभूमी एकच. शेवटी आपण सर्व भारतीयच आणि हेच दाखवून दिलं आहे ह्या एक ऐतिहासिक बैठकीने, जे नुकतीच नवी दिल्ली येथे पार पडली. या नवी दिल्लीतील हरियाणा भवन येथे नुकतीच एक अशी बैठक झाली जी कदाचित पुढचे अनेक वर्षासाठी हिंदू मुस्लिम नात्यामध्ये नवा अध्याय लिहू शकते. राष्ट्रीय सरसंचालक मोहन भागवत यांनी देशभरातील जवळपास साठ मुस्लिम धर्मगुरूशी संवाद साधला. या बैठकीचं वैशिष्ट्य म्हणजे ती केवळ औपचारिक नव्हती, तर प्रत्यक्ष मुद्द्यावरती उघडपणे होणारी चर्चा होती. या संवादात मशिदी, मंदिरे, गुरुकुल, मदरसे यामधील विश्वासाचा पूल कसा बांधायचा यावरती भर होता. दोन्ही बाजूंनी मान्य केलं की गैरसमज हा तणावाचा मूळ आहे आणि संवाद हेच तणावाचं उत्तर आहे. बैठकीदरम्यान वक्फ कायदा, समान नागरी हक्क, शिक्षण तसेच समाजातील पसरलेल्या अफवा आणि द्वेष यावर सखोल चर्चा झाली. एकच उद्दिष्ट आणि उद्दिष्ट हेच देशहितासाठी मिळून काम करणं. इमाम उमर अहमद इलियासी यांनी बैठकीनंतर दिलेला संदेश विशेष महत्वाचा होता. आपल्या श्रद्धा वेगळ्या असल्या तरी आपण सारे भारतीय आहोत. राष्ट्र आपल्या सर्व मतभेदापेक्षा मोठा आहे. हे वाक्य फक्त धार्मिक नेत्यासाठी नाही, तर आपल्यापैकी प्रत्येकासाठी एक धडा आहे. कारण आजच्या सोशल मीडियाच्या काळात अफवा, चुकीची माहिती, द्वेष पसरवणं सोपं झालेलं आहे. पण जर धर्मगुरू आणि मोठे नेते एकत्र येऊन संवाद सुरू करू शकत असतील, तर आपण सामान्य नागरिकांनी एकमेकाशी बोलून गैरसमज दूर केले पाहिजे आणि ते करायला पाहिजे. या बैठकीने दिलेला मोठा धडा म्हणजे विश्वास वाढवायचा असेल तर एकत्र बसून बोलायला लागेल, भांडण नव्हे तर समजून घ्यावं लागेल. त्यामुळे आजचं हे पाऊल केवळ सुरुवात आहे. पुढे अनेक बैठकी होतील, अनेक संवाद होतील, पण महत्वाचं म्हणजे आपण त्या संवादाचा भाग बनतो का? आणि ही जी राष्ट्रहिताची बैठक झाली, दोन धर्मामध्ये झाली, ज्या धर्मामध्ये नेहमी तेढ निर्माण होतात, ज्या धर्मामध्ये नेहमी गैरसमज निर्माण होतात, एकमेकाची माथे भडकून एकमेकावर भांडण करावा करायला लावणारी अनेक काही मंडळी इथे या देशामध्ये आहे. ह्यासाठी ही बैठक खूप महत्वाची होती. आणि ह्या दोन समाजामधला, या दोन धर्मामधला जो गैरसमज आहे तो ह्या बैठकीने दूर झाला असं समजायला हरकत नाही. धर्म, जाती, भाषा काही असो, आपण सगळे एकच आहोत, राष्ट्राचे एकाच राष्ट्राचे नागरिक आहोत हे विसरून चालणार नाही. कारण हिंदू असो वा मुस्लिम, शीख असो वा ख्रिश्चन, राष्ट्र हे एकच आहे आणि राष्ट्रधर्म एकच आहे, तो म्हणजे भारत.